जगाला बाबासाहेबांनी काय दिलं हे सर्वांना माहीत आहे, पण बाबासाहेबांनी स्वतःवर काय सहन केलं हे फार कमी लोकांना माहिती आहे. एका गरीब महार कुटुंबातून आलेला मुलगा, पोटात जेवण नाही, शाळेत बसायला जागा नाही, पाणी पिण्याचा अधिकार नाही, पण त्यांनी ठरवलं होतं, मी शिकणार, मी थांबणार नाही. लंडनला शिकायला गेले, पण पैशांचा प्रश्न सुरूच. भाडं द्यायला पैसे नाहीत, दोन वेळचं जेवणही नाही. आणि त्या अवस्थेत बाबासाहेब फक्त दोन गोष्टी करत होते, अभ्यास आणि उपास. थंडीत भिजूनही लायब्ररीत रात्रभर अभ्यास केला. झोपण्यासाठी जागा नाही म्हणून रस्त्याच्या बाकावर रात्र काढली होती आणि दुसऱ्या दिवशी परत क्लासला, जणू काही घडलंच नाही. त्यांच्या मित्राने एकदा विचारलं, बाबासाहेब, इतकं कष्ट का? बाबासाहेब फक्त हसले आणि म्हणाले, मी स्वतःसाठी शिकत नाही, माझं ज्ञान वैयक्तिक नाही, ते माझ्या समाजाचं भविष्य घडवण्यासाठी आहे. एक माणूस एका पिढीसाठी नाही, एक संपूर्ण समाजासाठी जगत होता. म्हणूनच आज आम्ही उभे आहोत, कारण एका माणसाने स्वतःच्या सुखाचा, शरीराचा, आयुष्याचा बलिदान दिलं आपल्याला मानव बनवण्यासाठी. जय भीम. सबस्क्राईब करा, लाईक करा Phoenix Ambedkarite चॅनलला. जय भीम.